आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या महाराष्ट्र दौऱ्यासंदर्भात. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah मुंबईत दाखल झालेले आहेत आणि त्यांचे विविध कार्यक्रम हे महाराष्ट्रामध्ये आहेत. मुंबईतल्या पेरेमोंट या हॉटेलमध्ये ते पोहोचलेले आहेत. मुंबईत ठिकठिकाणी त्यांचे कार्यक्रम असणार आहेत. Amit Shah पेरेमोंट हॉटेलमध्ये पोहोचलेले असून मुंबईत त्यांचे विविध कार्यक्रम असणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचा हा महाराष्ट्र दौरा आहे. पालिका निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांचा हा दौरा महत्त्वाचा आहे. तर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे गेल्या काही दिवसात दुसऱ्यांदा महाराष्ट्र दौऱ्यावरती आलेले आहेत आणि पेरेमोंट हॉटेलमध्ये पोहोचले असून मुंबईत त्यांचे विविध कार्यक्रम पार पडणार आहेत. तर ही दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah मुंबईत पोहोचले असून पेरेमोंट हॉटेलमध्ये ते पोहोचले आहेत. सोबतच मुंबईत त्यांचे विविध कार्यक्रम होणार आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणूक तोंडावरती आहे, सोबतच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका सुद्धा तोंडावरती आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर Amit Shah यांचा हा दौरा आहे. या दौऱ्याला विशेष महत्त्व आहे. दरम्यान भाजपाकडून या दौऱ्याची विशेष तयारी केली गेली आहे. मुंबईतल्या ठिकठिकाणी Amit Shah यांचे कार्यक्रम होणार आहेत. Amit Shah हे मुंबईत पोहोचले असून आज दिवसभर ते मुंबईमध्ये असणार आहेत आणि मुंबईत Amit Shah यांचे विविध कार्यक्रम हे होणार आहेत. अंधेरी या ठिकाणी सुद्धा त्यांच्या एका कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं आहे. काळा घोडा येथे सुद्धा Amit Shah भेट देणार आहेत अशी माहिती समोर येते आहे. दरम्यान जोरदार तयारी भाजपाकडून करण्यात आलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah मुंबईत पोहोचले असून मुंबईत त्यांचे विविध कार्यक्रम होणार आहेत. आज दिवसभर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे मुंबईत असणार आहेत. काळा घोडा येथे सुद्धा ते भेट देतील, तर अंधेरी येथे सुद्धा त्यांचा एक कार्यक्रम असणार आहे. मुंबईतल्या ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन हे करण्यात आलं आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वीच केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे मुंबईत पोहोचले असून मुंबई विमानतळावरून ते हॉटेलमध्ये पोहोचलेले आहेत. हॉटेल पॅरामाऊंट या ठिकाणी ते पोहोचले असून विविध कार्यक्रमांचं आयोजन हे केलं गेलं आहे. तर ही काही वेळापूर्वीची दृश्य आहेत. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah मुंबईत दाखल झाले असून पॅरामाऊंट हॉटेलमध्ये पोहोचले असून विविध कार्यक्रमांचं आयोजन मुंबईत करण्यात आलेलं आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, केंद्रीय गृहमंत्री Amit Shah मुंबईत पोहोचलेले असून दिवसभर त्यांचे कोणकोणते कार्यक्रम असणार आहेत मुंबईत?
अगदी बरोबर जगदीश, आपण बघू शकतो केंद्रीय गृहमंत्री Amit Shah सध्या मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. तर सरकार विभागाचे अनुषंगाने दोन त्यांचे महत्त्वाचे कार्यक्रम जे आहेत ते मुंबईमध्ये होत आहेत. काही वेळ आधीच त्यांचं मुंबईमध्ये आगमन झालेलं आहे. आपण बघू शकतो फेअरमोंट हॉटेल आहे, हे सांताक्रूज मध्ये आहे, विमानतळाच्या अगदी लागून आहे. सध्या या हॉटेलमध्ये जे आहे आत्ता या ठिकाणी Devendra Fadnavis यांचं देखील भाषण जे आहे ते सुरू आहे. आंतरराष्ट्रीय सहकारकरिता वर्ष चे जे आहेत पूर्ण झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने हा कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते सध्या या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर मात्र यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई या ठिकाणी त्यांचा दुसरा कार्यक्रम होणार आहे. आणि सदरच्या कार्यक्रमामध्ये नुकतीच जी आहे आत्ता त्यांची Uddhav Thackeray यांची काल सभा देखील झालेली आहे. त्या सभेमध्ये देखील त्यांनी अनेक वक्तव्य जे आहेत ते केलेले आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा काही राजकीय वक्तव्य ते करतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सोबतच Amit Shah यांची आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची एक बैठक देखील होण्याची शक्यता जी आहे ती देखील वर्तवण्यात येत आहे. आणि ही बैठक समजा झाली तर आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने याच्यामध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय होतात का, सोबतच महायुती म्हणून आपण एकत्रित पुढे जातोय की तिन्ही पक्ष स्वतंत्र लढा देतील यावर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे.
जी
जगदीश.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.